अमरावती जिल्ह्यातल्या वरुड तालुक्यात एक तलाठी जो आहे तो पन्नास रुपये मागतानाचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे तुमच्यापर्यंत तो पोचला काय आणि प्रशासन यावर काय कारवाई करणार आहे कालपासून एक काल अमरावती जिल्ह्याच्या वरुड तालुक्यामधला एक व्हिडिओ व्हायरल होत होता ज्याच्यात एक तलाठी पैसेची मागणी करत होता त्याची शहानिशा करण्यात आली आहे चौशी करण्यात आली आहे तहसीलदार एम मार्फत त्याची चौकशी झाली आणि त्याच्यात तथ्य ठरला म्हणून त्या तलाठीला आता सस्पेंड करण्यात येत आहे करण्यात आलेला आहे आणि त्या तलाठीवर एफ आय आरसुद्धा करण्यात येत आहे कारण की एक गंभीर प्रकरण आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहन एक महत्त्वाकांक्षी योजना आहे शासनाची त्याच्यात महिलांना लाभ मिळणार आहे आणि त्यांना एक आधार मिळतो ह्यामुळे आणि त्यांना ह्या योजनाचा लाभ घेण्यासाठी जे काही डॉक्युमेंट्स लागतात त्या डॉक्युमेंट्स घेण्यामध्ये घेण्यासाठी किंवा त्यांना अर्ज करण्यासाठी कुठली प्रकारची अडचण होणार नाही याच्यासाठी आम्ही सक्त सूचना आमच्या यंत्रणाला दिली आहे तहसीलदारांना सूच सूचना देण्यात आली आहे की दाखले देण्यात कुठली प्रकारची दिरंगाई किंवा विलंब नाही झाला पाहिजे आणि कुठल्याही प्रकारचा त्रास नागरिकांना नाही झाला पाहिजे महिलांना काय आव्हान करणं सुरू महिलांना आवाहन करायचं आहे की जे महिला पात्र आहे या योजनेसाठी त्यांनी पुढे येऊन अर्ज करायचे आहे हे अर्ज ते अंगणवाडीमार्फतसुद्धा करता येते किंवा गावात सेतू केंद्र आहे आपले सरकार केंद्र आहे त्याच्यातसुद्धा करता येते ह्या योजनाअंतर्गत त्यांना जे काही दाखले लागतात जब तैक दाखले हैं तो तत्काल अर्ज कर दाखिल नाल तो सतू केन्द्रा कि आपले सरकार केन्द्राने अर्ज करावे आमंत्रणा सा सूचना सूचना है कि हे दाखलेना तत्काल उपलब्ध करूँ दिल जाए कालावधि एकते पंद्रह जुलाईपर्यंत रजिस्ट्रेशन की कालावधि है हा दरमियान तेने रजिस्ट्रेशन के पहला हफ्ता मिले हे नर ही रजिस्ट्रेशन की प्रक्रिया सुरू रह म उद्देश्य है कि हा दरमन जास्ती जास्त महिलाने रजिस्ट्रेशन करुँ घॉम भरु सर महिलांची आता मोठी गर्दी होत आहे महिलांचा कालावधी कमी आहे तसं तुम्ही काही सरकारकडे काही महिलांचे मागणी जिल्हाधिकारी म्हणून काही पाठपुरावा करणार आहात का आता कालच आमची सी झाली आहे शासनासोबत मंत्री महोदयांनी सी घेतली होती आणि ह्या योजनेसंदर्भात अजूनही चर्चा चालू आहे की लोकांना जे लोकांना स्वस्त करण्यासाठी अजून काय काय चेंजेस करता येते कदाचित अजून पुढे चेंजेस येऊ शकतात लेकिन सध्या आमचा उद्देश हेच आहे की या योजनेमध्ये लाभार्थींची संख्या खूप जास्त आहे म्हणून गर्दीसुद्धा होत आहे लेकिन ज्यांनी आर्ट्स केला ज्यांना दाखला पाहिजे त्यांना पन पंधरा जुलैपर्य पर्यंत किंवा त्याचे पूर्वी दाखला नक्की देण्याचा आमचा मानस आहे आणि उद्देश आहे त्याच्यासाठी आमची पूर्ण यंत्रणा काम करत आहे सर आता गर्दी वाढल्यामुळे डोंबिसीर असेल किंवा उत्पन्नाचा दाखला दा या दा। कागदपत्र मिळवण्यासाठी टाकली मिळवण्यासाठी वेळ लागणार असल्याचं महिलांचं म्हणणं आहे त्यामुळं आठ ते दहा दिवस वेळ जाऊ शकतो आहे काही काही कागदपत्र त्यामुळं मुदत वाढवली पाहिजे असेल तर जे मागणी आहे ते सुद्धा शासनाला कळवण्यात आलेली आहे आणि असा नाही आहे की पंधरा जुलैपर्यंतच त्यांना रजिस्ट्रेशन करता येते ह्याच्यानंतरही रजिस्ट्रेशन चालू राहणार आहे रजिस्ट्रेशन कधी बंद होत नाही आहे आपला उद्देश आहे की पंधरा तारखेपर्यंत सर्वांचा करून घ्या त्यांना जेणेकरून त्यांना लवकर लाभ मिळेल लेकिन त्याच्यानंतरही त्यांचं रजिस्ट्रेशन करता येतं आणि जे लोकांची मागणी आहे महिलांची मागणी आहे तीसुद्धा शासनाला कळ करण्यात आलेली आहे